seafood म्हटलं की माझं अतिशय फेवरेट आणि त्यामध्ये अशा पद्धतीने बनवलेली prawnscurry म्हटलं की ती तर अगदी म्हणजे असं चाटून पुसून खाईल अशा पद्धतीचीच. तर आज मी prawnscurry बनवते अतिशय वेगळ्या पद्धतीची, पण एक सांगते, यामध्ये मी मालवणी मसाला नाही टाकलेला किंवा कुठल्याही कोकणी पद्धतीने मी prawnscurry अजिबातही बनवलेली नाही, पण चव अशी की एकदा चाखल्यानंतर नेहमी हीच रेसिपी बनवणार ही अगदी खात्रीशीर सांगते मी तुम्हाला. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Home Chef Recipesला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे मी मार्केटमधनं ना 1 किलो एवढे ना prawns आणलेले होते आणि त्यानंतर घरी आणल्यानंतर ना याचे छान असे टरफल वगैरे सगळे असे काढून घेतले, याला स्वच्छ असं करून घेतलं, याची जी काळी रेष वगैरे असते ती देखील काढून घेतलेली आणि त्यानंतर 2 पाण्याने ना याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं होतं मी. आणि मग यामध्ये अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद एकत्र करून ना याला आपण अर्धा तासच्या जवळजवळ किंवा म्हणता येईल आपली बाकीची अशी तयारी होईपर्यंत ना याला आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊया साईडला. आणि यानंतर आता एका पॅनमध्ये ना मी 2 टेबलस्पून एवढं आता तेल घेणार आहे. आणि मग यानंतर ना यामध्ये आपण टाकणार आहोत 3 मीडियम आकाराचे स्लाइस केलेले कांदे. इथे आता आपण स्लाइस केलेले कांदे टाकून झाले की सुरुवातीला आपण ना याला 1 ते 1.5 मिनिटं असं ना परतून घेणार आहोत. इथे 1 ते 1.5 मिनिटं परतून झाल्यानंतर यामध्ये टाकते आहे मी 2 टेबलस्पून एवढी फुटाण्याची डाळ. आता इथे मी फुटाण्याची डाळ का वापरते आहे ना याचं रिझन मी तुम्हाला पुढे सांगतेच बघा. आणि फुटाण्याची डाळ इथे टाकून झाल्यानंतर पुन्हा आपण 2 मिनिटं असं परतून घेऊया. आता जवळपास 1.5 मिनिटं असं मी परतून घेतलेलं आहे आणि यानंतर आता मी इथे टाकते आहे जवळपास आता 5 ते 6 एवढा इंच एवढा आल्याचा तुकडा, 20 ते 25 एवढ्या लसणाच्या पाकळ्या आणि 4 ते 5 एवढ्या लाल मिरच्या. मिरच्या टाकल्याने काय होतं ना, ग्रेव्हीला खूप सुंदर असा रंग येतो लाल मिरच्या वापरल्यामुळे. आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला होता, रफली चॉप करून घेतलेला आपण तो. आणि आता हे सगळे जिन्नस छान आपण ना आता नीट असं परतून घेऊया. इथे मसाला छान असा नीट असा परतला गेलेला आहे, बघू शकता इथे. आणि यानंतर आता काय करते आहे ना, इथे मी घालते आता मूठभर एवढा कोथिंबीर आणि 1 चमचा एवढं जिरं. आणि इथे आता गॅस करते आहे मी बंद. एकदा याला नीट असं मिक्स करून घेऊया. आणि आता हे सगळं जे जिन्नस आहे ना आपण आता थंड व्हायला एका साईडला ठेवून देऊया. आणि यानंतर एक सुका नारळाचा असा तुकडा घेतलेला आहे, डायरेक्ट फ्लेमवरती आपण तो भाजून घेऊया. माझे जे ओल्ड व्ह्युअर्स आहेत त्यांना माहितीच आहे की करीची कुठलीही रेसिपी असो मी नारळाचा वापर अशाच पद्धतीने करत असते. आणि बघा एकदा असा याला जाळ देऊन दिल्यानंतर आता याला मी भिजवून घेते आहे आणि हे देखील एका साईडला आता ठेवून देते आहे. आणि मग एका खोलगट अशा भांड्यामध्ये ना मी जवळपास 7 ते 8 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. तेल नीट असं तापवून घेते आहे. आणि यानंतर आपण जे prawns मॅरिनेशनला ठेवले होते ना ते यामध्ये ना फ्राय करून घेऊया. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण असं फ्राय केल्याने जी prawns जे आहेत असे रब्बर सारखे होणार म्हणून, तर असं अजिबातही होत नाही. मी यापूर्वी देखील एक prawnsची रेसिपी दाखवली होती, त्यामध्ये देखील ना prawns मी असेच फ्राय करून घेतलेले होते. ह्या पद्धतीने केल्यामुळे काय होते ना की prawns खायला खूप मस्त असे वाटत असतात. हलकासा असा ऑरेंजिश रंग येईस्तोवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे, खूप असे नाही. बघा अगदी हलकासा असा ऑरेंजिश असा याला रंग आलेला आणि यानंतर मी आता हे prawns काढून घेतलेले आहेत आणि अशाच पद्धतीने बाकीचे prawns देखील जे आहेत ना मी आता हे तळून घेते आहे. आणि इथे आता सगळे prawns जे आहेत ना मी आता तळून घेतलेले आहेत. आता आपण याला एका साईडला ठेवून देऊया आणि एकीकडे आपण जो मसाला असा थंड करायला ठेवलेला होता ना तो आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. आणि जे आपण भाजलेलं खोबरं होतं ना त्याचे देखील छान असे पातळ पातळ स्लायसेस करून ना ते देखील आपण यामध्येच आता टाकणार आहोत. बघा अशा पद्धतीने याचे पातळ स्लायसेस करायचे आणि थोडं थोडं पाणी टाकून ना हा मसाला जो आहे ना आपल्याला नीट असा ना वाटून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता अगदी फाईन असं मी मसाला जो आहे ना असा वाटून घेतलेला आहे मस्तपैकी असा. आणि आता आपण पुढे काय करणार आहोत ना, ज्या तेलामध्ये आपण prawns तळून घेतले होते ना त्याच तेलामध्ये एक असा कांदा अगदी असा चॉप करून घेतलेला आणि एक असा रफली चॉप केलेला टोमॅटो तो यामध्ये टाकून ना नीट असं ना आपण परतून घेऊया. prawns तळलेल्या तेलामध्येच आपण ज्या वेळेला ही भाजी बनवत असतो ना त्याची चव अजून जास्त अशी मस्त अशी वाढत असते. नीट असे कांदे अजून टोमॅटो परतून झाल्यानंतर आपण जो मसाला जो वाटून घेतलेला होता ना तो पूर्णपणे यामध्ये टाकून देऊया आणि चवीपुरती एवढं इथे मी मीठ टाकून घेते आहे आणि नीट एकदा आपण मसाला जो आहे ना असा परतून घेऊया. आणि यानंतर इथे मी 4 टेबलस्पून एवढं तिखट आणि पाव चमचा एवढी हळद ती यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि यानंतर यामध्ये टाकणार आहे 1 चमचा एवढी धणेपूड. आणि आता हे सगळे जिन्नस जे आहे नीट असं ना आपण परतून घेऊया. जर इथे तुम्हाला सगळं जर ड्राय वाटत असेल ना तर मिक्सरच्या भांड्याला थोडंसं असं पाणी टाकून घेणार आहे आणि ते यामध्ये आता मी टाकून घेते आहे. आणि आता पुढे काय करायचं आहे ना, आता सगळा मसाला जो आहे मंद आचेवरती जवळपास 7 ते 8 मिनिटं छान असा तेल सुटेपर्यंत ना असा परतून घ्यायचा आहे. मसाला जितका छान परतला जाईल ना तितकीच भाजीला चव देखील छान येईल आहे. आणि जर तुम्हाला जसं वाटत असेल मधामधात थोडंसं बुडी लागत आहे म्हणून तर थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करू शकता आणि थोडा थोड्या वेळाने ना हे नीट असं ना मिक्स करत जायचं आहे आपल्याला. आणि बघा छान असं तेल सुटलेलं आहे साईडने मस्तपैकी असं, याचाच अर्थ मसाला नीट असा परतला गेलेला आहे. आणि यानंतर आपण जे आता prawns फ्राय करून ठेवलेले होते ना ते यामध्ये पूर्ण असं टाकून घेणार आहोत आणि नीट याला एकदा मिक्स करून ना हे जे prawns आहे या मसाल्यामध्ये ना 4 ते 5 मिनिटं ना असं याला ना असं दमू देऊया. म्हणजेच की झाकणी झाकून ह्या मसाल्यामध्ये ना आपण 4 ते 5 मिनिटं असंच मंद आचेवरती ठेवूया, म्हणजे की मसाला जो आहे ना छान असा ना कोट होईल ह्या prawnsला. आणि रंग बघू शकता आणि वाह मस्त असा सेंट असा दरवळतोय घरामध्ये, वाह. आणि आता यावर एक झाकणी झाकून घेते आहे मी.
इथे 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत. तेलामध्ये नीट असं मसाल्यामध्ये तेलामध्ये छान अशी ही भाजी जी आहे prawns जे आहेत ना छान असे दमू दिले आहेत इथे आपण. आणि रंग बघू शकता पुन्हा एकदा याला तेल छान असं सुटलेलं आहे, वा मस्त असं. आणि आता एका साईडला ना मी जवळपास 3.5 ते 4 कप एवढं ना पाणी असं उकळायला ठेवलेलं होतं. इथे उकळतं पाण्याचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे, ते यामध्ये मी टाकून घेते आहे. कन्सिस्टन्सी जी आहे तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे पाण्याचं प्रमाण जे आहे कमी जास्त इथे असं करू शकता. एकदा नीट पुन्हा एकदा याला असं मिक्स करून घेते आहे. आणि यानंतर सगळं असं नीट असं मिक्स करून झाल्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवरती 8 ते 10 मिनिटं आपण जे आहे ना छान असं ना होऊ देऊया याला. छान याची अशी उकळी काढून घेणार आहोत आपण. याला शिजायला खूप वेळ असा लागणार नाहीये, कारण की आपण ऑलरेडी prawns जे आहेत ना असे फ्राय करून घेतलेले होते. आणि इथे 8 ते 10 मिनिटं असे झालेले आहेत. एकदा prawns चेक करून घेऊया की शिजले आहेत की नाही म्हणून. आता prawns इथे परफेक्ट असे शिजलेले आहेत. आणि आता तुम्हाला एक रिझन सांगते की मी फुटाण्याची डाळ इथे का वापरली होती ते. 1 चमचा इथे आता काळा मसालाच म्हणजे की विदर्भातला गरम मसाला तो इथे मी टाकून घेतलेला. एकदा नीट एकदा याला मिक्स करून घेते आहे. फुटाण्याची डाळ वापरल्याने ना ग्रेव्हीला कन्सिस्टन्सी परफेक्ट अशी येते, शिवाय याची टेस्ट जी आहे ना खूप मस्त अशी ना एनहान्स होते. त्यामुळे फुटाण्याची डाळ ह्या कोळंबी मसाल्यामध्ये अजिबातही स्किप करू नका. आणि जशी जशी ही थंड होईल ना याला परफेक्ट अशी ना कन्सिस्टन्सी येणार ह्या फुटाण्याच्या डाळमुळे. आणि इथे आता बनून तयार झालेली आहे गरमागरम अशी मस्त अशी prawnscurry किंवा म्हणू शकता kolambi_masala, दोन्ही ऑब्विसली एकच आहे. आणि इथे बघा थिकनेस बघा ह्या ग्रेव्हीला काय परफेक्ट असा आलेला आहे आणि शिवाय रंग देखील अतिशय सुंदर असा आलेला आहे. वरून असा थोडासा असा कोथिंबीर टाकून इथे आपण सर्व करूया गरमागरम prawnscurry. आणि जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक नक्की करायला आहे आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.